नमस्कार मित्रांनो, बघा आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे की बघा मराठा जे आंदोलन चालू आहे तर त्याचा शेअर मार्केटवर इफेक्ट होऊ शकतो का म्हणजे बघा, तर आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्याच्या अगोदर बघा सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही आपल्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा की जेणेकरून बघा मी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघा मी तुम्हाला शेअर मार्केटची पूर्ण सिरीज कव्हर करणार आहे. तर आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आज विषय काय आहे बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की शेअर मार्केटवर बघा जो मराठा आंदोलन चालू आहे मग याचा शेअर मार्केटवर काही इफेक्ट होऊ शकतो का? तर बघा बऱ्याच जणांचं एक जणाची कमेंट आली की बाबा याचा इफेक्ट होऊ शकतो का. सगळ्यात महत्त्वाचं शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना तुमचा टायमिंग खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही टायमिंग जर तुम्हाला अचूक भेटला तर त्या ठिकाणी तुमचा मोठा लॉसेस होऊ शकतात. मग एखाद्या मग बघा एखाद्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना त्या कंपनीमध्ये काय पाहिलं पाहिजे बघा, सगळ्यात महत्त्वाचं फंडामेंटल. फंडामेंटलमध्ये बघा पी ई रेशो असतात, त्याच्यानंतर सेक्टर पी ई असतो, पी ऑब्लिक बी रेशो असतो, त्याच्यानंतर R O E return of equity, पुन्हा ई पी एस, ती कंपनी ई पी एस किती देते, डिव्हिडंड किती देते, त्याच्यानंतर त्या कंपनीवर डेफ्ट आणि लॅबिलिटी कितीची, या सर्व गोष्टीची तुम्हाला जर माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा मी पूर्ण डिटेल्समध्ये जेवढा शेअर मार्केटचा सिलेबस आहे तेवढा कव्हर करणार आहे. आता बघा सगळ्यात महत्त्वाचं मराठा आंदोलन चालू आहे. आता शेअर मार्केटवर थेट परिणाम होत नाही, परंतु याचा काय होतं की अप्रत्यक्षरित्या परिणाम होतो. म्हणजे <coughs> म्हणजे मराठा आंदोलनाचा हा शेअर मार्केटवर थेट परिणाम होत नाही, परंतु याचा अप्रत्यक्षरित्या थोडा का होईना परिणाम हा शेअर मार्केटवर होणारच. म्हणजे मग त्या कुठल्या माध्यमातून होऊ शकतो, तर चला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. बघा सगळ्यात महत्त्वाचं की राजकीय अनिश्चितता. आता आंदोलन जर मोठं झालं तर प्रशासनात गोंधळ निर्माण होऊ शकतो, सरकारवर समजा ताण जर आला तर याचा पण इफेक्ट थोडासा अप्रत्यक्षरित्या शेअर मार्केटवर होऊ शकतो. आता बघा याच्यामध्ये कसं की प्रशासनात गोंधळ जर झाला तर राज्य सरकारवर कुठल्या गोष्टीचा ताण जर आला तर याचा थेट परिणाम होत नाही, परंतु कसा होतो तर बघा याच्यामध्ये काय होतं की इन्व्हेस्टरच्या भावना म्हणजे नकारात्मक होऊ शकतो. कारण कसं असतं की एखाद्या आपण म्हणतो की भारतामध्ये सगळ्यात महत्त्वाचं बघा कुठं हालचाल झाली ग्लोबली, कुठं काय ॲक्शन झाली अथवा काय, तर याचा थेट परिणाम हा होऊ शकतो म्हणजे अप्रत्यक्षरित्या, परंतु प्रत्यक्षरित्या थेट शेअर मार्केटवर याचा परिणाम होऊ शकत नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं स्थानिक उद्योग व्यवसाय बघा, आंदोलन जर समजा महाराष्ट्र उद्योग, ट्रान्सपोर्ट, सप्लाय चेन यावर झालं तर आपत्कालीन परिणाम होऊ शकतो. म्हणजे की बाबा सगळ्या वेळेस सप्लाय चेन म्हणजे भारतात जवळपास बाहेर राज्यातून मटेरियल येतं, भारतातून बाहेर राज्यात मटेरियल जातं, तर याच्यावर समजा विशेष म्हणजे ऑटोमोबाईल सेक सेक्टर बघा, I T sector, बँकिंगसारखे sector हे महाराष्ट्रावर खूप अवलंबून आहेत. म्हणजे जवळपास I T sector, banking sector हे भारता महाराष्ट्रामध्ये खूप आहेत. मग याच्यासारख्या क्षेत्राचा महाराष्ट्रात मोठा प्रभाव आहे. मग समजा याच्यामध्ये समजा ऑटोमोबाईल सेक्टरचा बाहेर राज्यामध्ये सप्लाय जर होत असेल तर याचा अप्रत्यक्षरित्या शेअर मार्केटवर परिणाम होऊ शकतो. बघा, आता राष्ट्रीय पातळीवर हे आंदोलन कसं चालू आहे की राष्ट्रीय पातळीवर चालू आहे, म्हणजे की महाराष्ट्रापुरतं मर्यादित आहे. समजा या आंदोलनाची दिशा जर खूप मोठी झाली, समजा कसं असतं की जर एखादं आंदोलन खूप पूर्ण राज्यभर थेट जर राज्याच्या बाहेर पण गेलं तर याचा मोस्टली शेअर मार्केटवर अप्रत्यक्षरित्या परिणाम होऊ शकतो. म्हणजे कसं आहे की बाबा याला बघा राज्य सरकारवर पण ताण येत असतो. कसा येत असतो बघा की सुव्यवस्था बिघडली, त्याच्यानंतर राज्य सरकारच्या तिजोरीवर भार येतो आणि याच्यानंतर काय होतं की गुंतवणूकदार जे आहेत ते घाबरू शकतात आणि याचा परिणाम थेट हा शेअर अप्रत्यक्षरित्या शेअर मार्केटवर होऊ शकतो. त्याच्यानंतर बघा, याचा एवढा इफेक्ट होणार नाही शेअर मार्केटवर. लघुकालीन चढ उतार होऊ शकतात आंदोलनामुळे, पण अस्थिर बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की थोडंफार त्या प्रमाणामध्ये त्या आंदोलनापुरता शेअर मार्केटवर इफेक्ट होऊ शकतो, परंतु फारसा एवढा इफेक्ट पडणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आत्ताच मी एक पॉईंट सांगितलं की हे आंदोलन फक्त महाराष्ट्रापुरते. मग समजा ह्या आंदोलनाची ठिणगी जर पूर्ण भारतावर पसरली तर याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचं म्हणजे एफ आय आय बघा, फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टमेंट, जे परकीय लोक आहेत की भारतामध्ये एफ आय आयच्या माध्यमातून इन्व्हेस्टमेंट करत असतात. याच्यामध्ये दोन प्रकार असतात, एफ आय आय आणि D I I. F I I काय करीत असतात तर भारता भारताच्या बाहेरचे लोक हे भारतामध्ये इन्व्हेस्टमेंट करत असतात. त्याच्यामुळे एफ आय आयचा बी थोडासा बघण्याचा दृष्टिकोन नकारात्मक होऊ शकतो आणि याचा परिणाम अप्रत्यक्षरित्या परिणाम हा शेअर मार्केटवर होऊ शकतो. तर बघा, अप्रत्यक्ष जास्त काही परिणाम होऊ नाही, परिणाम होऊ शकत नाही, कारण कसं की हे आंदोलन फक्त महाराष्ट्रापुरते मर्यादित आहे. याचा लघु उद्योगाशी आणि शेअर मार्केटविषयी थोडासा अप्रत्यक्षरित्या परिणाम होऊ शकतो, परंतु जास्त प्रमाणात परिणाम होऊ शकत नाही. तर व्हिडिओला बघा जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा, मी एक पूर्ण सिलेबस आहे, जसं की बघा शेअर मार्केटमध्ये आपण काही बघितलं पाहिजे एखाद्या कंपनीमध्ये, तर याचे अपडेट मी दोन देणार आहे, न्यूज देणार आहे. त्याच्यानंतर बघा आपण काही बघत असतो की एखाद्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना कॅन्डलस्टिक पॅटर्न मी माझ्या व्हिडिओमध्ये सगळे कव्हरेज केले, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर बघा इंडिकेटर्सची एक शंभर व्हिडिओची सिरीज मी तुमच्यासमोर घेऊन येत आहे. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.